जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाची सांगता. महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाची सोमवार दिनांक 18 डिसेंबर रोजी धार्मिक वातावरणात सांगता झाली. वांग्याच्या भरीत, रोडगा आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून या उपासनेची सांगता झाली. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानच्या वतीने 2000 किलो वांग्याचे भरीत व रोडग्याचा महाप्रसाद भाविकांना देण्यात आला. महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या चंपाषष्ठी उत्सवाला मार्गशीर्ष प्रतिपदेला शंकराचार्य नृसिंह सरस्वती भारती यांच्या हस्ते घटस्थापना होऊन उत्सवाला प्रारंभ झाला होता. या उत्सव काळात मार्तंड विजय ग्रंथाचे पारायण, वाघ्या मुरळी, लोककलावंतांचा जागर, मल्हारी सहस्त्र नामयाग, होम हवन, देवदिवाळी, देवाला तेलवण करून हळद लावण्यात आली. पहाटे चंपाषष्ठी उत्सवाच्या सांगता कार्यक्रमानिमित्त देवाचे घट उठवण्यात आले. मानकरी व ग्रामस्थांच्या वतीने देवाला दुग्ध अभिषेक घालून महापूजा घालण्यात आली. पुरणपोळी, वांग्याचे भरीत, रोडगा याचा नैवेद्य दाखवून उपासनेची सांगता झाली. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानच्या वतीने 6 दिवसात सुमारे 2.5 लाख भाविकांना अन्नदान केले. चंपाषष्ठीनिमित्त भाविकांना सुमारे 2000 किलो वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी तसेच मिष्टांचे जेवण देण्यात आले. या उत्सवाच्या निमित्ताने गेली 6 दिवस लाखोंच्या संख्येने भाविकांनी खंडोबा देवाचे दर्शन घेऊन कुलधर्म कुलाचार केले आहे. चंपाषष्ठी उत्सवाच्या शेवटच्या दिवशी 1 लाख भाविकांनी खंडोबा देवाच्या दर्शनासाठी जेजुरी गडावर भाविकांनी गर्दी केली होती. जय मल्हार चंपाषष्ठी अन्नछत्र प्रतिष्ठानचे गणेश आगलावे, प्रशांत सातभाई, बापू सातभाई, अविनाश बारभाई, सतीश कदम, दिलीप आगलावे, संस्थांचे विश्वस्त आदींनी या उत्सवाचे आयोजन केले होते. Swaraj Darshanसाठी शिवाजी झोंबाडे, जेजुरी.